महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
Vilas Janu Sawant हे अलिबाग SBI बँकेतून सायकलवरून निघाले ते थेट रेवदंड्यापर्यंत. सायकलवरून बेपत्ता झालेले विलास सावंत यांचा गेले 5 दिवसांपासून शोध लागलेला नाही. अलिबाग येथील रहिवासी vilas janu sawant यांना गेले 6 महिन्यांपासून विसरण्याचा आजार आहे. विलास सावंत हे त्यांच्या घरी होते. त्यांची पत्नी बँकेत गेले असल्याचे त्यांना समजले. विलास सावंत हे सायकलवरून बँकेत गेले. तेथून घरी परतत असताना दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 3 वाजल्यापासून ते घरचा रस्ता भटकले. बराच काल होऊन सुद्धा घरी न परतल्याने घरच्यांची शोधाशोध सुरू झाली. 24 तासानंतर दिनांक 4 ऑक्टोबरला अलिबाग पोलीस ठाण्यामध्ये मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली. CCTV पाहिले असता विलास सावंत हे 3 तारखेला दुपारी 3 ते रात्री 9 वाजेपर्यंत अलिबाग येथून रेवदंडा परिसरात जाताना दिसत आहेत. यानंतर दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 8च्या सुमारास JSW Salav येथील प्लांटच्या समोरील रस्त्यावरून चालत जाताना ते दिसले असल्याचे एका व्यक्तीने सांगितले. तरी सदर रेवदंडा, निडी, चेहेर, मोठेखार, अमाली, एसाडे, शिरगाव, वाळके व इतर गावातील परिसरात कुठेही vilas janu sawant हे आढळून आल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावे किंवा आपल्या जवळील पोलीस ठाणे तसेच अलिबाग पोलीस ठाणे येथे कळवावे अशी विलास यांच्या कुटुंबियाची विनंती आहे. vilas janu sawant, राहणार अलिबाग सिटी, गाव गोविंद बंदर, रायगड बाजार शेजारी. विलास सावंत यांचे वर्णन: अंगाने सडपातळ, पांढरा शर्ट, काळी पॅन्ट.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.